सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात.
दादा, आपलं नाव?
माझं नाव गोपाल माणिकचंद परदेशी. मी रामवाडी येथील रहिवासी आहे.
आपल्या बालक किती वर्षाचा आहे?
माझा हे 2 वर्षाचा मुलगा आहे.
आणि
ही मोठी मुलगी आहे, ही 14 वर्षाची आहे, ही आहे 12 वर्षाची, तर हा मुलगा जो आहे हा 8 वर्षाचा आहे.
दादा, तुझं नाव काय आहे?
सह्याद्री परदेशी.
ताई, तुझं नाव?
साई गोपाल परदेशी.
साई गोपाल. ताई, किती शिकत आहेत?
सातवी.
दादा, आपण आपल्या संपूर्ण बालकांना, आपल्या परिवारातील बालकांना आपल्या भारतीय धार्मिक पद्धतीने एकाला नागासाधूच्या रूपात, एकाला शिवाजी महाराजाच्या रूपात, एकाला महाराष्ट्रीयन जिजाऊ मातेच्या रूपात आणि एकाला साक्षात शंकराच्या रूपात, प्रभू श्रीरामाच्या रूपात आपण इथे तयार करून आलेला आहात.
राम आहे, श्रीराम.
तर आपल्या संस्कृतीबद्दल आपलं जे प्रेम आहे ते आपल्याला दिसत आहे. तर आपण जे आपण प्रयत्न करायला आहात, त्याबरोबर आपण लोकांना काय संदेश द्याल?
मी रामाचा अवतार मुलाला ह्यासाठी केलाय की सध्या कलियुग चालू आहे, तर मुलं आई वडिलाच्या आज्ञेत न राहतात आणि चरित्रहीन होऊन चालले. तर चरित्रवान मुलगा व्हावा, आई वडिलांची आज्ञा आणि आई वडिलांचा विचार घेऊन, जसं प्रभू रामचंद्रांनी आईची वडिलांची आज्ञा घेऊन वनवासात गेलं, तर तसं मुलं आई वडिलांची आज्ञा पालन करावं आणि चरित्रवान व्हावं, ह्याकरिता मी मुलांना एका राम केलाय. तर दुसरी मुलगी जी आहे हिला छत्रपती शिवाजी महाराजांचा वेशभूषा केलाय. त्याचा अर्थ असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराची शपथ घेऊन स्वराज्य उभा करण्याचं त्यांनी एक संकल्पना घेतली, शपथ घेतली. आणि आजकालचं जो आमची युवा पिढी आहे ती व्यसनाधीन भर पडत चालली आहे. तर 16 वरीस धोक्याचं म्हणतात, पण 16 वरीस मोक्याचं आहे. तर महाराजांनी हे साध्य करून दाखवलं आणि उभं स्वराज्य निर्माण करून मोगलांच्या छाताडावर भगवा राहून आज ह्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तर त्यांचं आचरण घेऊन आज तोही महाराज होते म्हणून आज हा भगवा टिकून आहे, आपल्या कपाळावर केशरी गंध आहे. आणि त्याच पद्धतीनं मुलीला शिवाजी मासाहेब राजमाता जिजाऊची वेशभूषा यासाठी केली की आजकाल आमची महिला भगिनी जी स्त्री आहे सोशल मीडियाच्या आरी जाऊन त्यांनी विविध प्रकारच्या रील म्हणतो आपण, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, युट्यूब आहे, तर याच्यावर नंगा नाच चाललाय. अगोदरच्या काळामध्ये स्त्रीच्या डोक्यावर पदर आणि पुरुषाच्या नजरेत आदर होता.
पदर होता.
तर आजकाल तो आदर पण आणि पदर पण हरवलाय. हल्ली मी पाहिलो की आमच्या माता भगिनीच्या डोक्यावर सोडा, छातीवरच पदर नाही आहे. तर ही दुर्दैवी म्हणण्यापेक्षा ही शोकांतिका आहे. अगोदर म्हणायचे कौशल्यानंदन राम, देवकी नंदन श्रीकृष्ण, ही नावं हरवत चाललेली आहे. मुळात आपला हिंदू धर्म कुठंतरी हरवत चाललेला आहे. तर तो हिंदू धर्म, सनातन धर्म जपला पाहिजे, सनातन धर्माची आठवण व्हावी, सनातन धर्म अखंड राहावं, याकरिता मी माझ्या मुलीला, माझ्या पत्नीला, माझ्या मुलांना ही वेशभूषा केलेली आहे. आणि आजकाल आपण पाहतो फॅशनच्या नावाखाली जी काय विकृत स्थिती चालली आहे ती थांबावी म्हणून मी माझ्या मुलीला मासाहेब जिजाऊ बनवलंय. आणि जिजाऊ होणं, जिजाऊ होते म्हणूनच हे स्वराज्य घडलंय. तर घराघरामध्ये जिजाऊ घडली पाहिजे, जिजाऊ घडली तरच शिवाजी महाराज घडतील. तर काळाची गरज आणि विशेष करून हा मुलगा नागा साधूची वेशभूषा याला याकरिता केली की समाजामध्ये समाजासाठी सर्व गोष्टी त्याग त्याग पाहिजे, त्याग करून समाजाची सेवा करण्याचा एक सर्वात मोठा अध्याय, यासाठी मी त्याला नागा साधू केलंय. तर मुलांनी प्रत्येकाने एक आदर घ्यावा. जप, तप, व्यायाम, योग आणि शिक्षा हे सगळं एकत्र करून जो होतो त्याला ह्या प्रत्येक गोष्टीचा त्याग होतो, त्याग करतो आणि देश सेवेसाठी, धर्म सेवेसाठी तो उभा राहतो. त्यावेळेस तो नागा साधू होतो. साधू माणसाच्या शरीरातले सहा गुण त्यागावं. सहा गुण कुठले? अवगुण त्यागावेत. काम, क्रोध, लोभ, दंभ, धर्म, विकार, मोह, माया, मस्ती हे त्यागल्यानंतर साधू होतो. तर त्याची आपल्याला विसर पडत चाललेला आहे, म्हणून मी त्याला नागा साधू करून ह्या आजकाल मी आज सोलापुरात हा संदेश देऊ इच्छितो. आणि सर्वांनाच मी व माझ्या कुटुंबियांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, कुठं तर आपला भारत पाश्चात्य संस्कृतीकडे वळताना किंबहुना परवा 14 फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे सारख्या निकृष्ट कार्य करताना भारत झुकलेला असताना आपली संपूर्ण फॅमिली कुठं तर संपूर्ण महाराष्ट्राला आणि सोलापूरकरांना एक शुभ संदेश महाराजांच्या जयंतीनिमित्त देतात. तर आमच्या चॅनलतर्फे आपल्या संपूर्ण सहकुटुंब परिवाराचे तर आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोच, कारण एक परिवार जर सुसंस्कृत झाला तर तो गाव सुसंस्कृत होईल, तो जिल्हा संस्कृत होईल, तो राष्ट्र संस्कृत होईल, तो भारत सुसंस्कृत होईल. कुठे जर पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण होत असताना सुद्धा त्याला झुकता माप देऊन आपल्यासारख्या सुसंस्कृत परिवाराने कुठं तर पुन्हा आपल्या समाजाचा भव्य आदर्श समाजाला देशात, त्यानिमित्त आमच्या चॅनलतर्फे आपल्या संपूर्ण सहकुटुंब परिवाराचे खूप खूप मनापासून शुभेच्छा.
सोलापूर शहरातील गीता मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने भगवान श्रीकृष्ण मूर्ती प्रतिष्ठापनेच्या 25व्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे आयोजन करण्यात आले असून हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 20 फेब्रुवारी 2026 ते गुरुवार दिनांक 26 फेब्रुवारी 2026 या कालावधीत संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात शुक्रवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 ते 9 या वेळेत होणार असून पुढील दिवसांमध्ये सकाळी 7 ते 9 आणि सायंकाळी 7 ते 9 या वेळेत कथा प्रवचन होणार आहे. या श्रीमद भागवत कथेसाठी पूज्य श्री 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 माता शिवानंद सरस्वतीजी, श्री शिवचैतन्य माताजी या तेलुगू भाषेतील प्रवचन देणार आहेत. हा धार्मिक सोहळा गीता मंदिर देवस्थान, गेंट्याल टॉकीजवळ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आलाय. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.